करता दुःख हरता वाटा विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
हॅलो हॅलो, आरतीची वेळ झालेली आहे.
पोयसरमधील आपण सर्व देवींचे दर्शन करतोय. पोयसरची माऊली जैन मित्र मंडळ, poisarchi kulswamini. सुंदर असं डेकोरेशन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. poisarchi mahagavri, सुंदर आपल्याला असं डेकोरेशन या ठिकाणी पाहायला मिळालं. या ठिकाणी आता आपण चव्हाणचाळीची माऊली दर्शन करणार आहोत. पोयसरमधील आपण सर्वच देवींचे दर्शन केलेले आहे. हाय नमस्कार, मी संतोष, आठवणी कोकणातील आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण पोयसरच्या देवी मातेचं दर्शन करणार आहोत. पोयसरमधील नवरात्र उत्सव पाहणार आहोत. आता आपण सुरुवात करणार आहोत जय अंबे मित्र मंडळ शौर्य युवा प्रतिष्ठान. आपण प्रथम दर्शन करणार आहोत या ठिकाणी, तर तुम्ही सोबत राहा आणि देवी मातेचं दर्शन करून घ्या माझ्यासोबत. आजचा दुसरा दिवस, दुसरी माळ, आजचा रंग हिरवा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जय अंबे मित्र मंडळ शौर्य युवा प्रतिष्ठान या ठिकाणी नवरात्र उत्सव आपण बघणार आहोत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गरबा खेळला जातो, पाहू शकता तुम्ही. आणि आमची डीजे मंडळी या ठिकाणी आहे. आता आपण आतमध्ये जाऊया आणि देवीचं दर्शन करूया. पोयसरची आई माऊली प्रथम दर्शन आपण या ठिकाणी करतोय.
हॅलो हॅलो, आरतीची वेळ झालेली आहे. मंडळाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी मंचावर यावे.
डेकोरेशन पाहू शकता, सुंदर असं आपल्याला या ठिकाणी डेकोरेशन देखील पाहायला मिळालं. थोड्याच वेळात आरतीला देखील सुरुवात होईल. इथून आता आपण पुढे जाऊया. दर्शन करून आपण बाहेर आलोय, आता आपण पुढे जाऊया या ठिकाणी. थोड्याच वेळात गरब्याला देखील सुरुवात होईल. आता आपण आलोय मोरमाई मित्र मंडळ सार्वजनिक नवरात्र उत्सव सुंदर अशी मैदान, सुंदर अशी लाइटिंग केली आहे. आणि आता आपण या ठिकाणी दर्शन करतोय पोयसरची राजमाता. पाहू शकता तुम्ही, तुम्ही दर्शन करून घ्या पोयसरची राजमाता. छान असा डेकोरेशन केलेलं आहे या ठिकाणी, पाहू शकता. आणि इथून आता आपण निघालो, पुढे जाऊया आपण. आणि आता आपण आलो या ठिकाणी शिवगर्जना मित्र मंडळ पोईसर नवरात्र उत्सव 2024 या ठिकाणी आपण आता दर्शन करणार आहोत. पोईसर मधील आपण सर्व देवींचे दर्शन करतोय. लाइटिंग डेकोरेशन पाहू शकता. आता आपण आत जाऊया.
दुर्गा माता की, गावदेवी माते की. सुख करता दुःख हरता वाचा विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ सिंदुराची, कंठी करणे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फळा गौरी कुमरा, चंदनाची जुडी तो केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, मूर्ती गोपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव.
इथून आता आपण निघालो आहोत.
केले त्या माझी अवचित हळद सापडले.
आता अजून पुढे जाऊया आपण.
पावत शिवजी को दर्शन पावत महिमा अति भारी. ओम हर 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 महादेव.
आणि आता आपण या ठिकाणी चौथी देवी आहे पोईसर मधील, आपण आता दर्शन करणार आहोत. तर चला तर दर्शन करूया. लाइटिंग डेकोरेशन पाहू शकता या ठिकाणी. हॅलो, तुम्ही दर्शन करून घ्या लवकर, थोड्याच वेळात गरबा चालू होणार आहे. मन्नतवाली माता, तुम्ही दर्शन करून घ्या. आणि इथून आता आपण निघालो दर्शन करून, अजून पुढे जाऊया आपण. देवीचं दर्शन करून घेऊया, तुम्ही दर्शन करून घ्या.
नवचंडी मित्र मंडल ये हमारा इस बार 24वां साल है. नवचंडी मित्र मंडल सार्वजनिक माता के भक्तों का सभी का हम स्वागत करते हैं. और ये साल हमारा 24वां साल है, अगला साल हमारा 25वां साल रहेगा. और पिछले साल हम काफ़ी ट्राई करेंगे, धूमधाम से लाने का कोशिश करेंगे. और सभी इधर जितने भी यंगस्टर्स है, जैसे कि आप देख रहे हो सब यंगस्टर्स ही है, उन्होंने ही मतलब ये जितना आप देख रहे हो सब ट्राई किए. मतलब और भी हम चाहते हैं कि और भी लोग हमारे साथ जुड़े. और इसे ये मंडल हम बहुत मतलब देख, क्योंकि आगे भी एक देवी बैठती है तो इसी तरह हम कंजेस्ट करते हैं, लेकिन माता के कृपा रहती है, हर साल हम बैठाएंगे. और अगले साल 25वां साल है, हम चाहेंगे और धूमधाम से लेके आए देवी. Thank you, जय माता दी.
जय हिंद मित्र मंडळ या ठिकाणी आपण आता आलो आहे. आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन करणार आहोत. तुम्ही दर्शन करून घ्या देवी मातेचं. पोयसरची माऊली जय हिंद मित्र मंडळ. आणि आता आपलं दर्शन झालेलं आहे, आपण जाऊया पुढे.
सभी को नवरात्रि की हार्दिक शुभेच्छा. हमारा आज ये दूसरा दिन है और पोयसरची माऊली जैन मित्र मंडल, उनका बहुत बहुत धन्यवाद, यहाँ पे आए, उनको हमने इनवाइट किया और वो आए. और हमारा ये आज 2012 से हम बैठा रहे यहाँ पे, जो कि आज 12 साल हो चुका है और अभी भी प्रोग्राम धूमधाम से मनाया जा रहा है, वैसे जैसे पहले मनाते थे. आप लोग का सपोर्ट है. सभी देवी भक्तों का हार्दिक स्वागत है जय हिंद मित्र मंडल की तरफ से. पोयसरची माऊली.
आपण या ठिकाणी दर्शन करणार आहोत. पाहू शकता तुम्ही दुर्गा पूजा मित्र मंडळ poisarchi kulswamini. आपण आता दर्शन करणार आहोत या ठिकाणी. poisarchi kulswamini पाहू शकता तुम्ही. आठवणी कोकणातील. तुम्ही दर्शन करून घ्या. poisarchi kulswamini. सुंदर असं डेकोरेशन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय, पाहू शकता. आणि आपलं दर्शन झालेलं आहे आणि इथून आता आपण पुढे जाणार आहोत.
आणि आता आपण ह्या ठिकाणी दर्शन करणार आहोत. तुम्ही दर्शन करून घ्या. तुम्ही दर्शन करून घ्या. आणि इथून आता आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपण पुढे जाणार आहोत. या ठिकाणी सुद्धा गरबा सुरू आहे. आणि आपण आता आलो आहोत लकी स्टार मित्र मंडळ. या ठिकाणी देवी मातेचं दर्शन करून घेऊया. आरती चालू आहे. आणि आता आपण आतमध्ये जाऊन दर्शन करूया देवी मातेचं. आताच आरती झालेली आहे. तुम्ही दर्शन करून घ्या देवी मातेचं. आणि ह्या इथे आता आपण बघणार आहोत, देवीचं दर्शन करणार आहोत. पाहू शकता पोयसर विकास मंच. आणि आतमध्ये आपण जाऊन आता दर्शन करूया. या ठिकाणी गरबा सुरू आहे. तुम्ही दर्शन करून घ्या देवी मातेचं. आणि ह्या ठिकाणी गरबा चालू आहे, पाहू शकता तुम्ही. देवीचं दर्शन केलेलं आहे. आता आपण इथून पुढे जाऊया. आणि आता आपण ह्या ठिकाणी आलो आहोत तिरुपती मित्र मंडळ. आतमध्ये जाऊन बघूया आपण. तुम्ही दर्शन करून घ्या देवी मातेचं. आणि आता आपलं दर्शन करून झालेलं आहे. या ठिकाणी गरबा आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत पोयसरची mahagavri. पाहू शकता पोयसरची mahagavri. तुम्ही दर्शन करून घ्या पोयसरची mahagavri. सुंदर आपल्याला असं डेकोरेशन या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि या ठिकाणी गरबा आहे बाजूला. देवीचं आपलं दर्शन झालेलं आहे. आणि आता आपण इथून पुढे जाणार आहोत. अजून एक दर्शन आपलं बाकी आहे, ते देखील आपण करून घेऊया. श्री महाकाली त्रिनेत्र मित्रमंडळ सार्वजनिक नवरात्रोत्सव. या ठिकाणी आता आपण चव्हाणचाळीची माऊली दर्शन करणार आहोत. चव्हाणचाळीची माऊली, तुम्ही दर्शन करून घ्या.
पोईसरमधील आपण सर्वच देवींचे दर्शन केलेले आहे आणि आज आपण पोईसरच्या सर्वच देवींचे दर्शन केलेले आहेत नवरात्री निमित्त. नवरात्री उत्सव 2024 आता दुसरा दिवस होता आणि आपण आता शेवट केलेला आहे चव्हाण चाळीची माऊलीचं. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye. बोला अंबे माते की जय.